सर्व मित्र मैत्रिणींना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. अशाच गरमागरम कथा वाचत राहा, असेच मजा करा, आनंदी राहा. वाचक मित्र मैत्रिणींनो, आपण माझ्या कथा वाचून मला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. अशाच काही वाचक मैत्रिणींनी त्यांच्या आयुष्यातील सत्यघटना मला मेलद्वारे पाठवून त्यांनी त्या आपल्याबरोबर शेअर करण्यासाठी लिहून प्रदर्शित करण्यास विनंती केली. तर मित्रांनो, त्यांचीच एक कथा मी त्यांच्याच शब्दात आपल्या समोर सादर करतोय. त्यातील पात्रांची नावे गुप्त ठेवण्यासाठी ती बदललेली आहेत. ही कथा आहे सून आणि सासरा यांच्यातील अनैतिक संबंधाबाबत. मित्र मैत्रिणींनो, चला तर मग वळूया कथेकडे. माझं नाव मंजू. मी एका गरीब कुटुंबातील खेडेगावात वाढलेली मुलगी. माझं लग्न होऊन 4 वर्ष झालीत. मी दिसायला सावळी आहे, पण माझी शरीरयष्टी खूपच सेक्सी आहे. सडपातळ बांधा, गोलगरगरीत भरगच सुभार अन गोलगरगरीत बाहेर निघालेले नितंब. तशी माझी फिगर 3 4 2 8 3 6ची म्हणजे नजरेत भरेल अशी मादक आहे. माझ्या आई वडिलांना आम्ही 3 मुली, त्यातील मी सर्वात धाकटी होते. दोघींचे लग्न होऊन त्या सासरीच असतात. मी सावळी असल्याने माझं लग्न जमण्यास अडचणी येत होत्या. सगळीकडून नकारच येत होते. आई वडील पण वैतागले होते. घरची परिस्थिती अगदी बेताचीच होती. आधीच 2 बहिणींच्या लग्नामुळे ते कर्जबाजारी झालेले होते. त्यामुळे ते दिवसेंदिवस हताश होत चालले होते. मला त्यांची अवस्था बघवत नव्हती, पण शेवटी नशिबात जे आहे तेच होत असत. अचानक त्या दिवशी आमच्या घरासमोर एक कार येऊन थांबली. अन त्यातून एक मुलगा जो साधारण होता दिसायला, अन त्याचे आई वडील असे तिघेजण खाली उतरले. आई वडिलांनी त्यांचे स्वागत केले. मग पाहुणचार अन मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम झाला आणि मला त्यांनी पसंत सुद्धा केलं. पण मुलगा खूपच वयस्कर वाटत होता. पण मी आई वडिलांच्या चेहऱ्यावरील आनंद बघून मी काहीच बोलले नाही. मुलाच्या घरची परिस्थिती खूपच चांगली होती. मग जवळचाच मुहूर्त काढून आमच थाटामाटात झालं होत. सगळा खर्च सासरच्यांनीच केला होता. अन लग्न होऊन मी एकदाची सासरी आले. माझ्या पतीचे नाव आकाश, त्यांचे वय 37 ते 38 असेल, अन माझं वय 28. ते दिसायला साधारणच होते. ते जवळच्याच शहरात सरकारी नोकरीत होते. पगार पण भरपूर होता, पण ते कामानिमित्त जास्त वेळ बाहेरच असायचे. लग्नानंतर 5 ते 6 महिने खूपच चांगले गेले. ते मला खूप वेळ देत होते. अन रात्री पण ते बेडवर मला हवं तसं सुख देण्याचा प्रयत्न करत होते.
नंतर हळूहळू माझ्यापासून दूर जाऊ लागलेत असं मला वाटत होत, कारण ते कामामुळे आठवड्यातून 3 ते 4 दिवस बाहेरच राहत असत. अन एवढं मोठं घर मला खायला उठायच. त्यांचे 2 मोठे भाऊ होते. ते पण त्यांच्या परिवारासह दुसरीकडे वेगवेगळ्या ठिकाणी राहत होते. त्यांच्याशी जास्त पटत नव्हत, त्यामुळे जाण्यायेणं पण नसायच. पण सासू सासरे मधून अधून तिकडे जात असत. दोघही चांगले सुस्वभावी होते. ते माझ्याशी नेहमी मला त्यांची मुलगीच आहे असे वागत असत. एकदा मी असेच सासू सासऱ्याबरोबर माझ्या दोन्ही दिरांच्या घरी असंच भेटायला गेलो तेव्हा मला मोठ्या जावेने सांगितलं की आकाशच 2 वर्षापूर्वी लग्न झालं होतं, पण त्याची बायको 1 वर्षानंतर गपचूपपणे पळून गेली. त्यांनी खूप शोधाशोध केली पण काहीच उपयोग झाला नाही. वर्षभर वाट पाहिली. मग मी विचार करू लागले होते की इतकं चांगलं घर, इतके चांगले सासू सासरे असताना का बर ती पळून गेली असेल. पण काहीच कळायला मार्ग नव्हता. मी आता चांगलीच रुळले होते. सासू सासऱ्याच हाव नको ते पाहण, जेवण, खाणं, त्यांच्याशी रिकाम्या वेळेत गप्पा मारत दिवस जात असे. पण रात्री एकटे बेडवर असले की शरीरसुखासाठी माझ्या मनाची घालमेल होत असे. या कुशीवरून त्या कुशीवर तळमळत झोपण्याचा निष्फळ प्रयत्न करत असे. अशातच कधी कधी शृंगारिक आठवणी डोळ्यासमोर आल्या की माझी योनी पाझरत असे. पण काय करणार, तिला कस शांत करणार ना. माझे पती जवळ असले तरी परिस्थिती तशीच तशीच असायची. ते 5 ते 10 मिनिटातच त्यांचं पाणी गाळून झोपी जायचे अन माझ्या योनीत लागलेल्या आगीने मी तशीच बेडवर तडफडत झोपून जात असे. असेच दिवस जात होते. माझी चिडचिड होऊ लागली होती. मी आता सतत एकटेपणा जाणवू लागला होता. माझ्या चेहऱ्यावर उदासीनता जाणवत होती. पण मी माझं दुःख कुणाला सांगणार होते? ना घरच्यांना, ना सासू सासऱ्यांना. मी स्वतःच मन मारून जगत होते. कधी कधी असं वाटायचं की बाहेर जाऊन एखाद्या परपुरुषाकडून सर्व इच्छा पूर्ण करून घ्याव्यात. पण तस करू शकत नव्हते, कारण परपुरुषांचा काही भरोसा देता येत नाही. कधी तो घरापर्यंत आला तर काय होईल, घरच्यांची सर्व अब्रू धुळीस मिळेल. असे सर्व विचार मनात येऊन मी सगळं सहन करत होते. असेच एक दिवस सकाळी मी बाबांना, म्हणजे माझ्या सासऱ्यांना मी बाबाच म्हणते, नाश्ता घेऊन हॉलमध्ये गेले तर बाबा पेपर वाचत बसले होते. मी खाली वाकून ट्रे टिपायवर ठेवू लागले. तसे बाबा पेपर बाजूला ठेवत माझ्या गाऊनच्या आत लटकणारे माझे गोलगरीत अन भरगच्च आंबेटक लावून बघत होते. मी त्यांच्या हातात नाश्त्याची प्लेट देत म्हटल, बाबा हा घ्या नाश्ता, नाहीतर थंड होईल. तस त्यांनी प्लेट घेताना माझ्या हातावर हात ठेवला. तशी मी लाजले होते. मग त्यांनी हळूच प्लेट घेतली. मी तशीच वाकून रिकाम्या ग्लासमध्ये जगमधील पाणी ओतू लागले. त्यांची नजर माझ्या आंब्यावरच होती आणि आता त्यांनी त्यांचा दुसरा हात त्यांच्या मांड्यामध्ये ठेवत लुंगीवरून ते त्यांचं हत्यार कुरवाळू लागले होते.
मला जरा ओशाळल्यासारखं झालं होत. इतक्यात ते मला म्हणाले, मंजू तुझी तब्येत ठीक आहे ना? काही बिनसलंय का तुमच्या दोघात? त्यांच्या या प्रश्नाने मी जरा भांबावलेच होते. मी त्यांना म्हटलं, मी ठीक आहे आणि आमच्यात काही बिनसल पण नाही बाबा, पण तुम्हाला असं का वाटलं? त्यावर बाबांनी माझ्या दंडाला पकडत त्यांच्या शेजारी बसवलं. तसा त्या झटापटीत त्यांचा राकट हात माझ्या आंब्यावर रगडत होता. त्या स्पर्शाने मी शहारून गेले होते. त्यांच्याजवळ बसताना नकळत माझा एक हात त्यांच्या मांडीवर पडला होता. बाबा म्हणाले, मंजू गेले काही दिवस मी पाहतोय की तू निराश अन उदास आहेस. तू पहिल्यासारखी आनंदी दिसत नाहीस. जे काय आहे ते स्पष्ट सांग मला. आपण मार्ग काढू त्यातून, पण तुला आज दुःखात नाही पाहू शकत मी. असे बोलत असताना त्यांचा हात आता माझ्या पाठीवरून फिरत खाली नितंबापर्यंत सरकत होता. त्या अनामिक स्पर्शाने माझ्यातल्या दाबलेल्या भावना जाग्या होऊ लागल्या होत्या. मी डोळे घट मिटून घेतले होते आणि इकडे लुंगीत त्यांचं हत्यार ताठ होऊन माझ्या हाताला घासू लागलं होत आणि त्या स्पर्शाने माझ्या हृदयाची धडधड वाढली होती अन माझी योनी गरम झाली होती. मी मनावर ताबा ठेवत उठले अन उठताना नकळतपणे त्यांचं हत्यार माझ्या हाताने दाबल गेलं. मी बाबा नाश्ता थंड होईल, खाऊन घ्या आधी, तोपर्यंत मी चहा घेऊन येते. आई पण येतील एवढ्यात. आई म्हणजे माझ्या सासूबाई. सकाळी आंघोळ झाली की त्या मंदिरात जातात अन 10 वाजता येतात. नंतर आम्ही दोघी एकत्र चहा नाश्ता करतो, मग बाकीचे काम. मी कशीतरी सासऱ्याच्या तावडीतून सुटून किचनमध्ये येऊन चहा ठेवला होता. माझ्या मनात त्यांचेच विचार चालू होते. का कुणास ठाऊक, पण मला तो स्पर्श हवा हवासा वाटू लागला होता. तसे माझे सासरे 50चे असले तरी ते 40तले असल्यासारखे दिसायचे. ते रोज सकाळ संध्याकाळ गच्चीवर जाऊन व्यायाम करत असतात. बाबांचे पिळदार व मजबूत शरीरयष्टी, विशाल छाती एखाद्या तरुणाला लाजवेल अशीच होती. शिवाय बाबा खूपच रंगेल वाटले मला. माझ्या मनात विचार आला की बाबा पण या सुखापासून वंचित असतील का? इतक्यात आई आल्याची चाहूल लागली आणि त्यांनी मंजू नाश्ता घेऊन ये ग आवाज दिला होता. तस मी ट्रेमध्ये आम्हा दोघींचा नाश्ता आणि बाबांसाठी चहा घेऊन गेले. आई बाबांच्या समोरच सोफ्यावर बसल्या होत्या. मी आधी बाबांना चहा द्यायला लागले तसे ते परत माझ्या आंब्याकडे बघत माझ्या हाताला स्पर्श करून चहाचा कप घेत होते. मग आईला नाश्ता देत मी पण त्यांच्या शेजारी बसून नाश्ता करू लागले. बाबांच्या समोरच बसल्यामुळे ते एकटक माझ्याकडेच बघत होते. त्यांना अजिबात कसलाच संकोच वाटत नव्हता. मी वाकून ग्लासमध्ये पाणी ओतू लागले. तसे माझे आंबे बघून बाबांनी लुंगीवरूनच त्यांचं हत्यार जोरजोरात कुरवाळत होते. मी त्यांच्याकडे तिरक्या नजरेने बघत होते. बहुतेक त्यांचं हत्यार ताठ झालेलं होत. त्या ठिकाणी लुंगीचा तंबू झालेला मला दिसला. थोड्याच वेळात आमचा चहा नाश्ता संपवून मी घरात बाकीची काम करण्यास निघून गेले होते.
अशा प्रकारे रोजचाच कार्यक्रम चालू झाला होता. मला सुद्धा आता सवय लागून गेली होती. दररोज 9:30 वाजले की कधी एकदा बाबांसाठी नाश्ता घेऊन जाते असं वाटायच. आता तर ते आतून काहीच न घालता फक्त लुंगीवरच असायचे. त्यामुळे त्यांचा तंबू खूपच मोठा दिसायचा. असेच मूकपणे व दुरूनच आम्ही प्रणयसुख घेत होतो. आणि एक दिवस संध्याकाळी माझ्या लक्षात आलं की गच्चीवर वाळू घातलेले कपडे मी आणायला विसरले होते. आई पण बाहेर गेल्या होत्या आणि मी घाईघाईने गच्चीवर गेले. समोरच दृश्य पाहून मी थक्कच झाले. समोर बाबा फक्त जांघिया घालून व्यायाम करत होते. मी तर त्यांच्या पिळदार शरीरयष्टीकडे एकटक बघत दोरीवरचे कपडे काढून घेत होते. इतक्यात बाबांच लक्ष माझ्याकडे गेले. तशी मी लाजून खाली जायला निघाले. तसा बाबांनी मंजू थांब असा आवाज दिला. तशी मी जिन्याच्या दरवाजाजवळच पाठमोरी थांबले होते. माझं काळीज धडधड करायला लागलं होत. तसे बाबा माझ्या मागून मला चिकटले व त्यांचे दोन्ही हात माझ्या आंब्यांवर होते. तसे माझं अंग एकदम शहारून गेल होत. मी नको ना बाबा, सोडा मला असं म्हणत मी त्यांच्या तावडीतून सुटण्याचा निष्फळ प्रयत्न करत होते, पण प्रतिकार करू शकत नव्हते. पण या झटापटीत माझे नितंब त्यांच्या हत्यारावर रगडून ते भल मोठं झालं होत. अन बहुतेक त्यांनी त्यांचा जांघिया काढून टाकला असावा, कारण मी पण माझी पॅन्टी ओली झाल्याने काढून आले होते. त्यामुळे गाऊनवरून सुद्धा मला त्यांच्या गरम हत्याराचा स्पर्श जाणवत होता. मी सुटका करण्यासाठी कंबर हलवत त्यांना मागे रेटत होते, पण त्यांचं गरम व ताठ झालेलं हत्यार अधिकच माझ्या नितंबाच्या फटीत घुसत होतं. अन मी पुरती घायाळ झाले होते. इतक्यात बाबांनी माझे दोन्ही आंबे कचाकच दाबायला लागले होते. अन माझ्या तोंडून आहा आहा सस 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 असे मादक आवाज निघायला होते. मी गयावया करत बाबांना, नको ना बाबा, कुणी पाहिलं तर काय होईल, मी असं म्हणताच गरकन मला फिरवत माझ्या गुलाबी ओठांवर त्यांचे ओठ ठेवून चुंबनांचा वर्षाव करू लागले. त्याबरोबरच त्यांनी माझा हात त्यांच्या हत्यारावर ठेवत म्हणाले, मंजू, तुला माझ्या लवड्याची खूप गरज आहे. बघ तुला आवडतोय का? अन ह्याला तुझ्या पुच्चीची गरज आहे. 2 वर्ष झाली माझ्या लवड्याला पुच्चीचा स्पर्श झालेला नाही बघ, असं म्हणत त्यांनी एक हात माझ्या ओल्याचिंब योनीवर ठेवत कुरवाळू लागले. बाबांच्या तोंडून असे शब्द ऐकून मी चकितच झाले होते. मी त्यांचा लवडा दोन्ही हातात धरून मोजमाप करत म्हटल, बाबा तुमचा लावडा तर खूपच मोठा आहे हो, मला खूप त्रास होईल हो. आज पहिल्यांदाच एवढा लांबलचक अन जाडजूड लवडा बघते. त्यावर बाबा माझं तोंड फिरवत मला पाठमोरी करून वाकवलन. मी पाय फाकवून जिन्याच्या चौकटीला धरून वाकले. सर्वत्र अंधार पसरू लागला होता. बाबांनी त्यांच्या त्या भल्या मोठ्या लवड्यावर तोंडातील लाळ सोडून ओला करत माझ्या पुच्चीच्या भोकावर त्याच निमुळत टोक ठेवून थोडासा आत घातला. अन दोन्ही हातांनी माझी कंबर घट धरून मागे पुढे करत एक जोरदार दणका मारला.
तशी मी आई करत जोरात ओरडले होते. माझ्या पुच्छीत कोणीतरी लोखंडी गरम दांडा घातलाय असं वाटत होत. बाबांनी पूर्ण लवडा माझ्या पुच्छीत घातला होता अन मला तसंच दाबून धरत म्हणाले, मंजू, आता परत असा त्रास नाही होणार तुला, शांत हो. असं म्हणत ते हळूहळू लवडा आतबाहेर करू लागले होते. त्यांच्या जाडजूड अन गरम लावड्याने माझी पुच्छी होरपळून निघत होती. त्यांचा लवडा माझ्या गर्भाशयाच्या तोंडावर जाऊन घासत होता. आज पहिल्यांदाच अशा अनुभवाने मी अधिकच उत्तेजित झाले होते. अन क्षणातच माझ्या पुच्छीने पाणी सोडायला सुरुवात केली होती अन मी माझी कंबर बाबांच्या लवड्यावर दाबत लवडा पुच्छीत घेऊ लागले होते. पण बाबा न थांबता मला कचाकच जोरजोरात दणके मारत झवत होते. आता मलाही खूप मजा येऊ लागली होती अन मी माझी कंबर मागे पुढे करून त्यांना साथ देऊ लागली होती. पूर्णांक 10 शतांश मिनिटातच बाबांनी माझं 2 वेळा पाणी काढलं होत. मी बाबांना म्हटल, लवकर करा बाबा, आई आल्या तर खूप मोठा अनर्थ होईल. आणि मी दोघी खूप उतावीळ झालो होतो. बाबा पण आता जोरजोरात दणके मारून कचाकच माझी पुच्छी झवून काढत होते. आमच्याकडे वेळ कमी होता. बाबा पण आता मोकळ होण्याच्या बेतात होते. शेवटचे 5 ते 6 दणके त्यांनी असे काही मारले की दोघी मादक आवाजात ओरडत होतो. अन दोघांनीही एकाच वेळी पाणी सोडलं होत. बाबांनी 2 मिनिट असंच घट्ट धरून ठेवलं होत. त्यांच्या लवड्याने मारलेल्या गरम वीर्याच्या पिचकाऱ्या मला जाणवत होत्या. माझी पुच्छी वीर्याचा एक एक थेंब त्याच्या लवड्यातून खेचून घेत होती. आता आम्ही दोघी शांत झालो होतो. 5 मिनिटांनी बाबा त्यांचा लवडा बाहेर काढत म्हणाले, मंजू, आता खूप घाईघाईत झालंय ग, पण संधी मिळेल तेव्हा रात्रभर तुझ्यासोबत घालवून तुझ्या पुच्छीला आणि तुला एकदम तृप्त करायचंय. मी पण उभा राहत माझा गाऊन व्यवस्थित करत म्हणाले, हो बाबा, मलाही रात्रभर आवडेल तुमच्या या मुसळाबरोबर रात्र घालवायला. असं म्हणताच बाबांनी मला घट्ट मिठीत घेऊन माझं दीर्घ चुंबन घेतलं. अन मग मी वाळत घातलेले कपडे घेऊन खाली आले. पण आई अजून आल्या नव्हत्या. मी पटकन बाथरूममध्ये जाऊन मस्त आंघोळ केली. माझं पूर्ण शरीर एकदम मोकळं झालं होत. अन माझी शरीर सुखाची इच्छा थोड्या प्रमाणात तरी पूर्ण झाली होती. अशा प्रकारे आज पहिल्यांदाच परपुरुषाकडून, तेही माझ्या सासऱ्यांकडून झवून घेतले होते. आता परत कधी संधी मिळते याची मी वाट पाहते. तस काही घडलंच तर नक्कीच आपल्याशी शेअर करेन. धन्यवाद मित्र मैत्रिणींनो.